नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Baramati Lok Sabha मतदारसंघातून शुभांगी धायगुडे यांनी भरला आपला उमेदवारी अर्ज. देशभरात सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे आता अनेक उमेदवार लोकसभेच्या रिंगणात आल्याचं पाहायला मिळतंय. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार आई सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष शुभांगी धायगुडे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. काल सोमवार दिनांक 15/4/2024 रोजी विधानभवन येथे शुभांगी धायगुडे यांनी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. बारामती लोकसभा मतदारसंघातील जनता ही आपल्याला साथ देईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी लक्ष्मण चव्हाण, दौंड.